हॅलो वॉरियर्स, मिनिटांची तयारी तासांपेक्षा भारी या व्हिडिओ लेक्चर सिरीजच्या पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आणि पहिले तीन जे पार्ट मी अपलोड केलेले आहेत ते जर तुम्ही पाहिले नसतील तर ते पाहून घ्या, कारण त्याच्यातून खूप डाटा तुमचा कव्हर होतोय आणि जी माहिती तुम्ही इथे अभ्यासाल ती तुमच्या दीर्घकाळ लक्षातसुद्धा राहील आणि परीक्षेमध्ये त्याच्यावरती प्रश्न पडण्याची शक्यता आहे. सो आजच्या लेक्चरला आपण सुरुवात करूयात. आजच्या लेक्चरमधला प्रश्न आहे, डॅश डॅश यांनी 1872 साली स्वदेशी चळवळीचा श्री गणेशा केला. ऑप्शन आहेत सार्वजनिक काका, लोकमान्य टिळक, महात्मा गांधी आणि गोपाळकृष्ण गोखले. जेव्हा या प्रकारचे प्रश्न येतात, जर काहीच आयडिया नसेल तर ॲटलिस्ट क्वेश्चनमधलं इयर पाहायचं आणि त्या इयरमध्ये कोण जास्त ॲक्टिव्ह होतं, कोणाचा कालावधी आहे हा, याचा थोडासा संबंध लावण्याचा जर तुम्ही प्रयत्न केला तर डेफिनेटली तुम्हाला या प्रश्नांची उत्तरं काढणं इझी जातं. सो या प्रश्नाचं जे बरोबर उत्तर आहे ते आहे पर्याय क्रमांक 1, सार्वजनिक काका यांनी 1872 साली स्वदेशी चळवळीचा श्री गणेशा केला. म्हणजेच लोकमान्य टिळक, महात्मा गांधीजी यांच्या कितीतरी अगोदर त्यांनी स्वदेशीची शपथ घेतलेली होती किंवा स्वदेशीची चळवळ जी आहे ती सुरू केलेली होती. गणेश वासुदेव जोशी यांनाच आपण सार्वजनिक काका म्हणून ओळखतो, हेही लक्षात ठेवा. मग यांनी सार्वजनिक काकांनी 12 जानेवारी 1872ला, 12/1/1872 व्यवस्थित इयर लक्षात ठेवा, त्यांनी खादी वापरण्याची शपथ घेतली आणि ती त्यांनी आयुष्यभर पाळलेली होती. म्हणजेच जरी आपल्याला 1905चा कालावधी स्वदेशीचा पाहायला मिळत असेल, स्वदेशी चळवळीचा पाहायला मिळत असेल, तरीसुद्धा त्याच्या खूप आधी 1872ला सार्वजनिक काकांनी शपथ घेतलेली होती खादी वापरण्याची आणि त्यांनी ती आयुष्यभर पाळलेली सुद्धा होती. आणि या एवढंच नाही तर त्यांनी काय केलं होतं, 1877ला जो दिल्ली दरबार भरलेला होता त्या दिल्ली दरबारामध्ये ते खादीचा पोशाख घालून पोहोचलेले होते. आता हा जो काही दरबार होता, इंग्लंडची जी सम्राज्ञी होती, राणी होती विक्टोरिया, तिला हिंदुस्थानची सम्राज्ञी हा किताब देण्यासाठी हा दरबार भरवण्यात आलेला होता. आणि त्यावेळेला सार्वजनिक सभेने मानपत्र अर्पण करण्यासाठी, सार्वजनिक सभेने मानपत्र अर्पण करण्यासाठी सार्वजनिक काकांना प्रतिनिधी म्हणून पाठवलेलं होतं. मागच्या लेक्चरमधला होमवर्कचा जो तुमचा प्रश्न आहे तो हा आहे की सार्वजनिक सभा जी आहे तिची स्थापना कधी झाली, स्थापनेमध्ये कोणाचा सहभाग होता आणि त्या स्थापनेपाठीमागचा मुख्य उद्देश काय होता हे तुम्ही कमेंट बॉक्समध्ये मला सांगणार आहात. ठीक आहे. त्याच्यानंतर सार्वजनिक काका जे आहेत त्यांनी देशी व्यापारोत्तेजक मंडळाची सुद्धा स्थापना केलेली होती. कशासाठी, तर स्वदेशी वस्तू ज्या आहेत जसं की शाई आहे, मेणबत्ती आहे, छत्र्या आहे, तर अशा स्वदेशी वस्तूंच्या उत्पादनास प्रोत्साहन देण्यासाठी त्यांनी देशी व्यापारोत्तेजक मंडळ जे आहे ते स्थापन केलेलं होतं. त्यासोबतच सातारा, नागपूर, मुंबई, सुरत, पुणे, ठीक आहे, मुंबई, पुणे, सातारा, सुरत, नागपूर या ठिकाणी त्यांनी दुकानं काढण्यासाठी सुद्धा लोकांना प्रोत्साहित केलेलं होतं आणि त्याचसोबत स्वदेशी वस्तूंची प्रदर्शनंसुद्धा त्यांनी भरवलेली होती. तर अशा पद्धतीने स्वदेशीच्या बाबतीत पहिलं नाव जर आपण कोणाचं घ्यायचं म्हटलं तर ते आहेत गणेश वासुदेव जोशी म्हणजेच सार्वजनिक काका. सो आजचा होमवर्क तुमच्या लक्षात आला असेल आणि आजचा टॉपिकसुद्धा तुमच्या लक्षात आला असेल. ही सिरीज तुम्हाला आवडते की नाही हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि जर आवडली असेल तर अर्थातच व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि त्यासोबतच चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण असेच खूप सगळे व्हिडिओज तुमच्यासाठी घेऊन येण्याचा मी प्रयत्न करत आहे. लवकरच भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you.